नमस्कार मित्रांनो, krushi Mitra shridhar या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागतच आहे. पेरणीनंतर 10 ते 15 दिवसानंतर soyabin piwle padne, त्यांची वाढ खुंटणे, झाड हे सक्षम नसणे, अशा प्रकारचे सर्व प्रश्नाची उत्तरे मी आज आपणास देणार आहे. मित्रो, soyabin हे एक 3 महिन्याचं कालावधीचं पीक असून 3 महिन्याच्या कालावधीमध्ये त्याला योग्य प्रकारचे अन्नद्रव्य पुरवठा नाही मिळाल्यास ते जास्त उत्पन्न देणार नाही. तरी ह्या 3 कारणामुळे soyabin हे घट होऊ शकते. मित्रो, soyabin piwle पडण्याचे 3 कारण असे की मी आपणास 3 कारणात विश्लेषण करून सांगणार आहे. त्यामध्ये पहिले कारण आहे अन्नद्रव्याची कमतरता. मित्रो, ज्या ठिकाणी चुनखडीची जमीन असते त्या जमिनीमध्ये soyabin हे जास्त प्रमाणात पिवळसरपणा आपणास दिसून येतो. मित्रो, चुनखडीच्या जमिनीमध्ये योग्य प्रमाणात पिकाला अन्नपुरवठा मिळत नसतो, त्यामुळे चुनखडीच्या जमिनीमध्ये soyabin हे जास्त प्रमाणात पिवळसर असलेले दिसून येते. मित्रो, दुसरं कारण म्हणजे आपण पाहतच आहात 3-4 वर्षा अगोदरपासून आपल्या सोयाबीनवरती फुले जेव्हा लागतात तेव्हा येलो मोजॅक या व्हायरसचा अटॅक येत आहे. त्यामध्ये पण सोयाबीनचे पाने व्हिडिओमध्ये फोटोमध्ये दाखवत आहेत त्याप्रमाणे पिवळसर पडतात. त्याप्रमाणे पिवळसर दिसत असतील तर पाने समजून जावे की आपण सोयाबीनवर येलो मोजॅकचा अटॅक आलेला आहे. व सोयाबीनला तिसरे कारण असे की ज्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा होईना, ज्या जमिनीमध्ये पाणी साचून राहते त्या जागी पण soyabin आपली पिवळी राहू शकते. अशा सर्व प्रश्नाची उत्तरे काय करावे, आपल्याला हा प्रश्न soyabin piwle पडले असेल तर काय करावे या प्रश्नाची उत्तरे मी आज आपणास देणारच आहे. त्यामध्ये मित्रो, पहिली म्हणजे आपण अन्नद्रव्याची कमतरता यावर आपण विश्लेषण करणारच आहोत. मित्रो, 15 ते 25 दिवसाच्या आत soyabin पिवळी पडत असेल तर जास्त करून आपण समजून घ्यावे की त्यामध्ये आपल्याला माहीतच आहे सोयाबीनमध्ये 3 घटक अतिआवश्यक असतात, प्रामुख्याने 3च घटक असतात. त्यामध्ये गंधक, लोह, जस्त या अन्नद्रव्याची कमतरता असल्यामुळे soyabin piwle पडत असते. तर अशा पिवळसरपणा आपण घालवण्यासाठी आपल्या साहजिकच कोणत्याही औषधी केंद्रावरती अमोनियम सल्फेट हे आपल्या सोयाबीनमध्ये कमतरता असते. अमोनियम सल्फेट आपल्या कोणत्याही बाजारामध्ये भेटत असते. त्यामध्ये गंधक आणि नत्र ह्या 2 प्रकारच्या नत्रे या दोन प्रकारचे घटक असतात. त्यामध्ये हा पिवळसरपणा घालण्यासाठी मी तुम्हाला खताच्या रूपात कोणत्या प्रकारे खत शिपडावे याबद्दल मी माहिती देणार आहे. त्यामध्येच आपल्याला अमोनियम सल्फेट 15 kg व तसेच 10-26-26 किंवा त्या जागी आपण 20-20-0-13 25 kg व तसेच त्यामध्ये फेरस सल्फेट हे पण आपण मिसळून ज्या जागी आपली soyabin पिवळसर पडली तिथे आपण शिपडावे. शिपडत असताना एवढीच काळजी घ्यायची की त्या जागी जमीन ओलसर असली पाहिजे, जेणेकरून पिकाला खत विरघळून अन्नद्रव्य पुरवठा भेटला पाहिजे. त्यामुळे जमीन ओलसर असणे गरजेचेच आहे. तरी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी पण एक शेतकरी आहे. हे सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी यूट्यूब चॅनल बनवलेले आहे. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढण्यासाठी आपल्याला पुरेपूर मी मार्गदर्शन करत आहे. तरी मी तुम्हाला सांगतो, हा प्रयोग मी माझ्या शेतामध्ये केला आहे आणि बाजूच्या शेतकरी केलेला नाही, तरी तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हा माझा प्लॉट असून हा माझा प्लॉट कसा काळाझर आहे, पूर्ण काळीभर soyabin आहे. हाच साईडला मी दाखवतो तुम्हाला. हा माझा साईडचा प्लॉट बघा, पिवळसर आहे पूर्णतः. हा एवढा फरक असून आपण सांगलेल्या माहितीबद्दल हा एवढा फरक, आपण सांगलेली माहिती हा एवढा फरक आहे. मित्रो, मी स्वतः प्रयोग करून स्वतःच्या शेतामध्ये आपणाला पूर्ण माहिती देतो. मी असं दुसऱ्यावनी घरात बसून मी यूट्यूबहून अथवा गुगलहून माहिती काढून मी स्वतः माहिती देत नसून मी एक स्वतः शेतकरी असून स्वतः प्रयोग करूनच आपणास मी माहिती देत आहे. तरी आपल्याला माहिती आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.